करायचं काहीतरी वेगळं होतं आणि झालं काहीतरी वेगळंच. <laughs> चला बघूया. आज होता नवरात्रीचा आठवा दिवस आणि आज होती अष्टमी, त्यामुळे आज उपवास होता. मग काहीतरी वेगळं बनवू म्हटलं तर मी एक रेसिपी बघितली होती याच्यावर यूट्यूबवरतीच एका ताईंची. आता त्यांचं नाव नाही माहिती मला, पण मग ती रेसिपी म्हटलं ती साबुदाण्याची होती, तर म्हटलं बनवू चला. तर मग बनवली तसंही, पण काय प्रॉब्लेम झाला हो तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच मी. तर सर्वात अगोदर मस्त छानपैकी चहा केला, चहा करून मस्त चहा पिला आणि मग पुढे कामाला सुरुवात केली. मस्त छानपैकी शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. आता इथे मी नेहमी बटाटा कापून घेते, पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी बटाटा किसून घेतला. छान मस्त साबुदाणा भिजलेला होता, मस्त मोकळा मोकळा सगळा मस्त मोकळा करून घेतला. अजून त्यामध्ये मस्त भाजलेले शेंगदाणे वगैरे त्याचा कूट टाकला. त्यानंतर मस्त छानपैकी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं हे सर्व मी मस्त वाटून घेतलं, कारण त्यांनी त्याच्यात वाटूनच टाकलेलं होतं. मग सगळं वाटून घेतलं. त्यानंतर मस्त छानपैकी फोडणी दिली. जे काही वाटलेलं वाटण होतं ते टाकलं त्याच्यात. मस्त छानपैकी तो किसलेला बटाटा टाकला, थोडीशी साखर टाकली आणि साबुदाणा टाकला आणि परतून घेतलं आणि मग मी ते वाफायला ठेवलं. आता वाफायला ठेवल्यानंतर जे काही वाफून आल्यानंतर तो जे काही साबुदाण्याची अवस्था झाली, तर मला इतकं म्हणजे पस्तावा झाला ना की म्हटलं कुठून ती रेसिपी मी बघितली आणि तयार केली. कारण काय झालं होतं, पूर्ण गचका होऊन गेला होता. तर त्यांनी दाखवलं, ठीक आहे, माझ्याकडून काही चुकलं असेल सांगता येत नाही, पण काय माहिती इतका गचका झाला ना की मला ती खाण्याची इच्छा पण नव्हतं होत. पण म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मग काय आता उपवास होता, खावं तर लागणारच आहे. मस्त छानपैकी त्याच्यावर दही टाकलं आणि मस्त <laughs> आस्वाद घेतला मी कसा तरी साबुदाण्याचा. म्हटलं चला आता काय करणार. मग ते असं झालं की करायचं काहीतरी वेगळं होतं आणि झालं काहीतरी वेगळं. मग व्हिडिओ तर काय आवडला नसणार आहे, पण तरी पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.